कर्नाळा पक्षीच्या अभयारण्यात आल्यानंतर आपल्याला एवढे पक्ष्यांची लिस्ट दिसते बघा. आपल्याला टोटली आपल्याला एकशे बहात्तर पक्ष्यांची लिस्ट दिसते इथं. अशा रीतीने आपल्याला नक्षा बघायला मिळतो बघा कर्नाळा पक्षी अभयारण्याचा. तुम्ही सगळे मजेत ना? मी तुमचा मित्र राहुल, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भन्नाट आणि धमाकेदार असा जो की आहे कर्नाळा अभयारण्य आणि Karnala Fort सुद्धा आहे, तो आज आपण कव्हर करणार आहोत आणि तो तुम्हाला दाखवतोय. आपण आता येऊन पोहोचलेलो आहे, तिकीट वगैरे घेतलेलं आहे आणि आता आपण अभयारण्याच्या आत येऊन पोहोचलेलो आहे. अभयारण्याची तिकीट वगैरे काढून एकशे ब्याण्णव रुपये का शहाण्णव रुपये असं काहीतरी आम्हाला कॅमेरा तिकीट लागलेलं आहे. ड्रोन वगैरे अलाउड नाही आहे. तर जाऊन बघूया. अजून आता आपण अभयारण्यासाठी जाण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहे. सगळं ग्रुप पुढे चाललेला आहे आणि ग्रुप पुढे चालल्यानंतर आता आपण जाऊया. हा जो अभयारण्य आहे ज्याला कर्नाळा अभयारण्य म्हणून घोषित केला गेलेला होतो, हा सर्वात आधी म्हणजे पहिला अभयारण्य म्हणू शकतो आपण, अशी याची माहिती. तरी बघूया आपण.
तुझ्याकडे नको चावलं.
असा एक मोर दिसतो, लांडोर दिसतो बघा आपल्याला इथं.
खायला ते पान पान खात तो.
त्याच्यानंतर इथं पण असतील, इथं सशांच्या प्रजाती असतील, ते बघूया आपण. ससे दिसतील इथं मोस्ट ऑफली ते ससे तिकडे आहेत, एवढे जास्त दिसत नाहीत. आणि असा हा अभयारण्य जो बघतो आपण हा खूप सुंदर दिसतोय. झाडं झुडपं, पनवेल पासून अवघ्या दहा ते बारा किलोमीटर अंतर असलेला हा अभयारण्य आहे, ज्याला कर्नाळा अभयारण्य म्हणून ओळखलं जातं. कर्नाळा किल्ल्याचा जो लेफ्ट साईडला आपल्याला कर्नाळा किल्ला जायचा आहे आणि राईट साईडला पूर्ण अभयारण्य आहे.
तर माझं पण काढा नाही.
असा आपल्याला तो सुडका दिसतो बघा, अंगठ्यासारखा दिसणारा कर्नाळा किल्ला. आणि असा हा आपल्याला अभयारण्य दिसतो इथं.
तुझ्या हाईटवर नाही येणार.
चाललेत आमचे ड्रायव्हर साहेब, तर ऐका ना आता फोटो कशी गप बस ना.
कर्नाळा किल्ला चढण्यास सुरुवात केलेली आहे आणि सुरुवात केल्यानंतर खाली आपल्याला चेकपोस्ट वगैरे लागला. चेकपोस्टपासून आपण राईट घेतला आणि आता आपण कर्नाळा किल्ला चढण्यास सुरुवात करतोय. तर ह्याचा नॉर्मली म्हणजे थोडा इतिहास जाणून घेऊया. जसं की तेराशेच्या तेराशेच्या काळामध्ये या ठिकाणी गुजरात म्हणजे म्हणू शकता देवगिरींचे जे यादव होते त्यांचं राज्य होतं. त्यानंतर इथं आलं सुलतान, तुघलक सुलतान, त्यांचं राज्य आलं तेराशेमध्ये. म्हणजे तेराशे चौदाशेमध्ये या दोन घराण्यांनी राज्य केलं. त्यानंतर आपला जो इतिहास परत छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला जिंकून घेतला आणि सोळाशे ऐंशीमध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं त्यावेळेस हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात गेला. मग आता पुढे जाऊन बघूया अजून. तरी आता आपल्याला नाही नाही म्हटलं तरी तीन किलोमीटर चालायचं आहे. जेव्हा अभयारण्यापासून जेव्हा निघतो आपण त्यावेळेस साधारणतः तीन किलोमीटर आपल्याला चढाई करावं लागते. त्या हिशोबाने आता आपण पुढे चाललोय. तर जाऊया आणि पुढे बघूया आपण. आमच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत साहेब. साहेब नाव सांगा.
राम शिवाजी करके.
राम शिवाजी करके. जर याने गाडी नाही चालवली फोर्ट उतरल्यानंतर मी याला गाडीत नाही बसू देणार, कारण की हा आमच्या गाडीचा ड्रायव्हर आहे.
शक्यतो मी गाडी देऊ शकतो चालवाय.
कारण की आजपर्यंत हिस्ट्री हिस्ट्री ही कुठलाही ड्रायव्हर कुठल्याही वेळावर येत नाही, पण हा पठ्ठ्या कोणाचा ऐकना.
नाही येत. ऐका, दमदारा ना
आणि आमच्या ह्याच्यात मेसेजमध्ये सांगितलं होतं की लाल घालून येऊ नये, आणि हे पट्ट्या बघा, हे बघा, याने मागत लाल लावून आणला आहे, म्हणजे मागत लागलं पाहिजे कोणी.
आलंय गाणं.
तर आता खरं नाही, चाललोय आम्ही.
चाललोय, बघू जिथं अडचण येईल तिथं बघू.
जिथं अडचण येईन तिथं हा पुढं मी माग. तर अशा रीतीने योगा मास्टर सर काय म्हणायचं?
अरुण कदम.
अरुण कदम सर, भाऊ कदम नाही, अरुण कदम. हास्य जत्रामध्ये असतात ते भाऊ कदम, आमच्या बरोबर आहे ते अरुण कदम. हे योगा मास्टर, ते कॉमेडी मास्टर. खूप दम लागला आहे आणि ज्या हिशोबाने आम्ही चढलोय त्या हिशोबाने हार्ट म्हणते एक तर तू थांब तर मी थांबतो, तरी ठीक जाऊया आपण.
फायनली मित्रांनो थोडा स्टॉप घेऊ आपण. कसं आहे, जास्त चाललो ना हार्ट बंद व्हायचं, ड्रायव्हरला नेणाऱ्यांना प्रॉब्लेम होईल. आणि मी कमी बी नाही आहे, ऐंशी नव्वद किलोचा मी आहे, यांचेच जायचे वांदे वर आहेत, हे मला खाली काय नेतील, म्हणून स्टॉप घेऊ.
आराम करू थोडा.
पनवेलपासून हे जे कर्नाळा अभयारण्य आहे दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे. जगातील एकशे सत्याहत्तर पक्ष्यांच्या जाती या अभयारण्यात आढळतात. मोस्ट ऑफली देशाविदेशातून जे पक्षी येतात ते या ठिकाणी राहून लाखो लाखो जे जो आहे तो प्रवास करत असतात. आणि अशा रीतीने आपण Karnala Fortच्या थोड्या टप्प्यावर स्टॉप घेतलेला आहे. साधारण तीन किलोमीटरचा हा ट्रॅक आहे अभयारण्यापासून. आणि अभयारण्यापासून जेव्हा निघतो आपण तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेतल्यानंतर खाली आज्ञापत्र दिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, म्हणजे जे आपल्याला जल म्हणजे म्हणतो ना आपण इंडियन नेव्हीसाठी किंवा नेव्हीसाठी जो सामान किंवा लाकूड जे लागणार होतं ते ह्या अभयारण्यातनं अभयारण्यातनं घेण्यासाठी सांगितलं होतं शिवाजी महाराजांनी. आणि त्यांनी हे सांगितलं होतं की कुठलेही फळ वगैरे झाडाला नुकसान पोहोचवू नये, तर जे लागतील तेच झाडं घ्यावे, कारण की तिथले जे फळ वगैरे जे झाडं आहेत यांना येण्यासाठी खूप वर्ष लागतात आणि त्यांना कुठल्याही रीतीचं नुकसान पोहोचवू नये असं शिवाजी महाराजांचं आज्ञापत्रात सांगितलंय. आणि प्रत्येक ठिकाणी असंच असतं.
इकडं ना काढू का?
तरी तुम्हाला सांगितलंच की सोळाशे साठमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला. त्याच्यानंतर सोळाशे ऐंशीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा निधन झालं त्यावेळेस हा किल्ला औरंगजेबाच्या ताब्यात गेला. त्यानंतर अठराशे अठरामध्ये कर्नल पॅर्थरने हा किल्ला जिंकला आणि तो त्याच्या पायऱ्या वगैरे तोडण्यास सुरुवात केली. जसं पुरंदरचा तह, जसं मिर्झा राजा जयसिंग बरोबर आपला तह झाला होता, त्या तहामध्ये जे तेवीस किल्ले दिले गेले त्या तेवीस किल्ल्यांमधला हा सुद्धा एक किल्ला आपल्याला आढळतो. आणि असे किल्ले दिले गेल्यानंतर दिसतं आपल्याला पुढे. आणि जे वासुदेव बळवंत फडके होते त्यांचे जे आजोबा होते ते ह्या किल्ल्याचे सुभेदार म्हणतात, जे किल्लेदार म्हणतात ते होते. अशा रीतीने आपल्याला हे दिसतात. तरी बघूया आपण आणि थोडं रेस्ट घेऊन मग पुढे जाण्यास सुरुवात करूया आपण. झालेले आहेत. आणि अभयारण्यात जेव्हा येतो आपण तर काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते आपल्याला. त्या गोष्टी म्हणजे अशा की आपल्याला इन्स्ट्रक्शन ऑलरेडी दिलेले असतात आणि ते आपण फॉलो करायचे असतात, कारण की आपण मुं- मुंबईच्या वातावरणात आहे, पनवेल जवळ असल्या कारणाने. आता जे मुंबईचं वातावरण असतं हे दमट असतं. दमट असल्या कारणाने तुमच्याकडे पाण्याचा स्टॉक हा दोन ते तीन लिटर बॉटलचा असलाच पाहिजे. कधीही तुम्ही थांबलात तर पाणी एकदम पिऊ नका, थोडा वेस्ट रेस्ट घ्या आणि मग एक एक घोटणी पाणी प्या. कधीही अभयारण्यात आलात तर लक्षात ठेवा, परफ्यूम वगैरे यूज करू नका, कुठल्याही सुगंधित वस्तू यूज यूज करू नका, कारण की त्यामुळे काय होतं, आपल्याकडे जे जंगली जनावरं किंवा पक्षी किंवा जे प्राणघातक वस्तू असतील ते आपल्याकडे आकर्षित होतात, मधमाशा वगैरे. तर या गोष्टींपासून आपण सावध राहायचं आणि होईल तेवढा प्रयत्न करायचा की आपण अभयारण्यात फ्रेंडली आणि नॅचरल गोष्टी यूज करा, जास्तीत जास्त सेंटेड वगैरे अशा सुगंधित वस्तू यूज करू नका.
त्यामुळे रेड वगैरे ज्या जंगलात तो रेड कलर वापरू नका, असा भडक कलर कुठलाही वापरू नका, ज्या कारणाने आपल्याकडे पशुपक्षी जे ते आकर्षित होतील आणि आपल्याला नुकसान पोहोचवतील. या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करू नका. अभयारण्यात आल्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी आलात त्या ठिकाणचा आनंद घ्या, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारची नासधूस वगैरे करू नका. आपल्याकडनं होईल तेवढं नेचरचं आहे, जे जेवढं तुम्ही जर संग्रह करू शकता तेवढा करा, नाही जर होऊ शकत तर तुम्ही नुकसानही नका करू. तर ह्या गोष्टी तुम्हाला इन्स्ट्रक्शनमध्ये एवढंच सांगायचं आहे. मग काय नाही, बाकी आपले जे मंडळी येतात हळूहळू आणि त्या रीतीने मग आपण जाण्यास सुरुवात करूया. एक तास झाले कंटिन्यू चालतोय, अजून आपल्याला कमीत कमी दोन तास लागतील. आणि दुसरा म्हणजे आमचा सारथी जो ड्रायव्हर आहे तोच आमचा टीम लीडर बनला आहे आणि मामा पुढे. तर अशा रीतीने आपण चाललोय. अजून बघूया, Karnala Fort अजून थोडा लांब आहे, साधारणतः कमीत कमी दीड तास तरी लागेल आपल्याला अजून जाण्यासाठी. तर जाऊया. तुम्ही या अभयारण्यात आल्यानंतर खूप एन्जॉय आणि खूप थ्रिलिंग अशी गोष्टी आहेत की खूप मजा येईल. वातावरण पण खूप चांगलं आहे, पनवेलच्या जवळ आहे, फॅमिलीसाठी तुम्ही वन डे ट्रिप करू शकतात. अशा रीतीचा हा जो ट्रॅक आहे खूप भारी. तर आम्ही चढण्यास सुरुवात केलेली आहे, तर अजून जाऊया आपण, बघूया. अशी मजा करत निघत निघत कुठे वेळ जातो कळत नाही, एवढा भारी ट्रॅक आहे हा. आणि म्हणजे रूटच एवढा भारी छान आहे, आपल्याला विविध प्रकारचे पक्षी वगैरे बघायला मिळतात. आतापर्यंत मला दिसला नाही, पण बघूया आपण, बघतो का दिसतो का नाही. टप्प्यानंतर आल्यानंतर आपल्याला बघा समोर कलावंती दुर्ग आणि प्रबळगड दिसतो आणि इकडे इरशाळगड दिसतो. आता एवढं लांबनं झूम तर नाही करता येणार, पण बघा दिसतो. अरे
डॉक्टर सोनाली.
मॅडम सोनाली जे आयुर्वेदिक डॉक्टर आहे, आता ते आयुर्वेदिक परिक्रम म्हणजे पराक्रम करणार आहेत.
ते वर्षांमध्ये रिसर्च करणार आहे.
बघा आता, हा आता वरती चढणार आहेत आणि वर कुठली वनस्पती ते शोधणार आहेत.
औषधी.
झाड औषधी आहे बघा. नाही पोपट हाय का वर बघा फक्त. मॅडम चढतायत,
मला
हा मॅडम चढले आहेत. आता मॅडम विचार करतायत की पाय कुठे ठेवू, दुसरा पाय ठेवला त्यांनी, आता विचार करताय परत कुठे ठेवू. अशा रीतीने त्यांचा विचार परिक्रम चालू आहे. आता चढलेत ते वरती, आता दोन वरती माकड दिसतात, त्यांना भेटणार आहेत. ते बसल्यात आता वर. आणि अशा रीतीने आता आम्ही चाललोय वर, आता ते येतील नंतर. दीड तास चालल्यानंतर आता आपल्याला दिसायला लागलेला आहे सुडका, जो अंगठ्यासारखा दिसतो या शेपमध्ये. हा बघा, या शेपमध्ये दिसतो आपल्याला तो Karnala Fort. त्या Karnala Fort जोडून पोहोचलेलो आहे आणि आपल्याला थोडा वेळ लागेल. आणि आपली जी बाकीची मंडळी आहे त्या टेंटमध्ये आराम वगैरे करते, म्हणजे थोडं थांबलेत तरी साधारणतः कमीत कमी एक तास लागू शकतो. Karnala Fort आहे त्याच्या जवळून पोहोचलेलो आहे आणि साधारणतः आपल्याला कमीत कमी अजून एक तास तरी लागेल, कारण की आपल्याला समोर रेलिंग वगैरे दिसते आणि सुडका पण दिसतोय. अरुण कदम साहेब आहे आपल्या बरोबर आणि मागे सारथी, सारथी येतात आपले, म्हणजे आमच्या गाडीचे ड्रायव्हर, तो पण आहे. त्याने पण लय मोठी मजल मारली आहे. फक्त गाडीच्या टाइम चालवायच्या टायमाला फक्त नखरे नाही करावं त्याने बस.
आता किती वाजले असेल अरुण सर, कदम साहेब, कदम साहेब? कमीत कमी साडे दहा अकरा अकरा वाजलेले आहेत. आपण चालायला किती वेळा सुरुवात केली होती? साधारणतः नऊला केली होती वाटतं. नऊला चालायला सुरुवात केली, अकरा वाजले, म्हणजे दोन तास लागले. आता साधारणतः वर अजून चढायला एक तास तरी लागेल, कारण की जास्त दमछाक होईल आणि ऊन सरळ म्हणजे आपल्या डोक्यावर येण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणून जे वातावरण तसंच चिल्ड आहे, पण डायरेक्ट ऊन आल्या कारणाने बॉडी डिहायड्रेट होईल आणि आपण अजून स्लो प्रवास चालू होईल अजून. तरी बघूया, जाऊया, अजून थोडा वेळ लागला अजून, तरी जाऊया. चला, फायनली आता आपण येऊन पोहोचलेलो आहे Karnala Fort. जोडत दिसतो, रेलिंग लागलेली आहे अशा रीतीने रेलिंग, आणि समोर आपल्याला महाद्वार दिसतोय, महाद्वार आणि आपल्याला कुठेतरी तटबंदी दिसते, तिकडे एक बुरुज दिसतोय आणि असा आपला Karnala Fort आहे. आणि आता अभयारण्यामधनच चाललोय आपण आणि आपल्याला हा असा पनवेल परिसर दिसतो. तिथे समोर कलावंती दुर्ग, इर्शाळगड आणि प्रबळगड असं समोर या साईडला दिसतो आपल्याला. इकडे पण कुठले आहेत आणि लक्षात येत नाही, पण समोर असं वाटतं तर मला की ते जो जीवधन फोर्ट तो वाटतो मला असं लांब जर बघितलं, पण एक्झॅक्टली आहे का नाही ते लक्षात नाही येत. आणि अशा रीतीने आता आपण जाऊया. अकरा वाजले, बहुतेक साडे अकरा पर्यंत आपण वर असणार. आपल्याला कर्नाई देवीचे मंदिर लागते. हे पुरातन देवी आहे जी बघू शकतो आपण, ही कर्नाई देवीचे मंदिर लागते. आणि थोडे पुढे आलो की आपल्याला असं बोर्ड लागतो.
पण ते आणि ते पण
तुम्हाला मी खाली सांगितलं होतं, वासुदेव बळवंत फडके यांचे जे आजोबा होते हे या किल्ल्याचे सुभेदार होते किंवा किल्ला यांच्याकडे होता देखरेखीसाठी. तर दिलेले अज्ञात क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, चार नोव्हेंबर अठराशे पंचेचाळीस ते मृत्यू सतरा फेब्रुवारी सोळाशे त्र्याऐंशी. आणि अशा ठिकाणी बघू शकता हे आपल्याला पहिलं द्वार आणि इथून आपल्याला आता रेलिंग चढायची वर. श्री सलमान भाई हाय. फायनली आता आपण गडाच्या पायथ्याशी म्हणजे गेटची जोडून पोहोचलेलो आहे. असं समोर आपल्याला गड दिसतो, बुरुज वगैरे दिसतो आणि महादरवाजा दिसतो. आतापर्यंत थोडंफार जे शिल्लक अवशेष तेच दिसतात आपल्याला अशा रीतीने. आणि हा सगळा पनवेल परिसर दिसतो आपल्याला. करू तो माझ्या मागं दिसतो बघा, अर्धा पॅच आपण चढून आलेलो आहे, राहिलेला थोडा पॅच जो आहे तो चढूया आपण आता. असा बॅक साईडला दिसतो आपल्याला. आणि आपल्याला आता पायवाट लागलेली म्हणजे कातळात कोरलेल्या पायऱ्या लागल्या, त्यात चढूया आपण. चला, अशा प्रकारे आपल्याला उद्ध्वस्त पायऱ्या दिसतात आणि टोटल खडी चढाई आहे. हम्म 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 चढला असता पण उतरला नसता. इंडियन कुत्रे उतरतात, आपली नाही उतरत सीडांवर.
थांबून.
अशा रीतीने आता आपण गडाच्या द्वारापाशी येऊन पोहोचलेलो आहे आणि माझ्या मागे दिसतोय. हो, रेस्ट घेतला, तिथून आपण असं आलो, ही रेलिंग लागली, इकडनं आलो. आता आपण दरवाजाच्या वर आहे, इथून आपल्याला महाद्वार दिसतो, बुरुज आणि आपला सुडका दिसतो. ह्या सुडक्याला रॅपलिंग आणि हे करतात. तिथे जाऊन गुफा बघूया आणि मग आपला किल्ला आज इथं संपेल. मग आपला डोर कव्हर करून पुढे जायचंय. झाला आता एवढाच किल्ला आहे, याच्यावर जास्त नाही. थोडेफार अवशेष दिसतात आपल्याला, बुरुज वगैरे आणि हा दगड आणि कातळाचा जो सपोर्ट घेतलेला असं दिसतो आपल्याला.
अरे हे काय? दरवाजा.
खून हो जाएगा मेरा.
म्हणजे अजून आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. नाही, तिथं तिथपर्यंतच.
फिरलं आणि तिथे लगेच डायरेक्ट.
फायनली आपण दरवाजे सोडून वर आल्यानंतर आपल्याला असा हा दिसतो बघा बुरुज, बुरुज वगैरे दिसतो नॉर्मल याच्यात. आणि या बुरुजात आल्यानंतर आपल्याला अशा जंग्या फांज्या दिसतात. हा पनवेलचा जवळचा किल्ला आहे, अशा रीतीने आपल्याला दिसतो. इथून असं घेतल्यानंतर बघू शकतो आपण, हे दिसतं आपल्याला. आणि हा दरवाजा होता, ज्या दरवाजाने आता आपण आत आलो. आता तिथं कुठला तरी रूम आहे, तो एकदम रूम कुठला एक्झॅक्ट तो बघूया आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन बघूया आपण काय तरी. हे रूम एका वाड्यात एक्झॅक्ट बघूया काय दिसतंय आपल्याला, समजून तिथनं पण बघूया. काय मामा ते अशा रीतीने आपल्याला हे भग्नावस्थेत वास्तू दिसते. असा रूम आहे. बहुतेक तरी असं म्हणणं आहे की हा दारुगोळाचा जो रूम असावा. एवढेच दिसल्या कारणाने आता बाहेर जाऊया, बाहेरून परत बघूया एक्झॅक्ट इथं काय दिसतं. हा पण एक रूम दिसतो, तर इकडे दरवाजा असतो, इकडे तटबंदी वगैरे, इकडे एक दरवाजा दिसतो आणि ही तटबंदी. परत हा आपला एक दरवाजा दिसतो. कातळात कोरले मोस्ट ऑफ इथं दिसतात, इथं थोडं भग्नावस्थेत दिसतात. इकडे दिसतात बघा पाण्याचे टाके. इथून दरवाजा दिसतो, इकडनं उतरण्यासाठी रस्ता आहे की नाही माहित नाही, पण अशा आपल्याला पाण्याचे टाके आणि असा तटबंदी दिसते आपल्याला. इथं काय दिसतं आपल्याला एक्झॅक्ट? इकडून असं उतरण्याचा रस्ता आहे, म्हणजे बहुतेक ही तटबंदी असावी आणि या तटबंदीवरून लक्ष वगैरे ठेवण्यासाठी जागा असावी. असं दारुगोळा रूम दिसतो आणि आपल्याला समोरच आपल्याला हायवे दिसतो, मुंबई पुणे हायवे. म्हणजे एक्झॅक्ट समोर पाण्याचे टाक्या. इकडे जाणार असेल पण आपण इकडे जाऊन आधी बघूया, वरचं कव्हर करूया, वरून काय दिसतं. हे सगळ्या पाण्याचे टाके दिसतात आपल्याला टोटली, जे कातडात कोरलेल्या दिसतात सगळ्या, पूर्ण टाक्या कातडात कोरलेल्या. इथून ही बुरुज तटबंदी आणि इथून बघितलं तर आपल्याला हा एक स्पॉट दिसतो, म्हणजे हा पण एक बुरुज दिसतो, हा एक बुरुज दिसतो आणि इथून सगळ्या पाण्याचे टाके दिसतात. टोटल हा बोरघाट मार्ग दिसतो, जो व्यापारी मार्ग होता त्याच्यावर इथून इथून लक्ष ठेवलं जायचं असं कळतं आपल्याला. सगळा दिसतो बघा, टोटल मुंबई पुणे हायवे दिसतो आपल्याला सगळा. खाली जाऊन परत बघूया, खालच्या बुरुजाकडे जाऊन बघूया, जो की इकडे दिसतो आपल्याला बघा. एक रस्ता इकडे त्या बुरुजाला जाण्यासाठी, तो बघूया आपण. खाचे बघा, खाचे बघा, खाचे खाचे जरा सांभाळून. इकडून आता आपल्याला इकडे जायचंय, इकडे ह्या बुरुजाला जाऊ आपण. या बुरुजावरून जाऊ बघूया एक्झॅक्ट. मामा व्हिडिओ काढताय मागं बघा, मामा व्हिडिओ काढताय म्हटलं मागं. तर अशा रीतीने बुरुजावर जाऊन बघू एक्झॅक्ट. काही काही कातड कोरलेल्या पायऱ्या आहेत, काही ठिकाणी बनवलेल्या आहेत असं दिसतं आपल्याला. हा शेवटचा बुरुज आहे. अशा रीतीने टोटल हा पठार दिसतो. इथं पाण्याचे टाके वगैरे दिसतात, त्या बघूया. हे बघा पाण्याची टाकी एक, परत पुढे जाऊन बघूया. एक्झॅक्ट डोर दिसतो आपल्याला, तो डोर कुठे जातो तो बघूया. साधारणतः साडे अकरा बारा झालेले आहेत आत्ता आणि आपल्याला मोस्ट ऑफ जो गड आहे कव्हर झालेला आहे.
रोटी तो ये आवाज है क्या मेंढक?
तो बघा, हा एक दरवाजा दिसतो आणि हा दरवाजाच्या वरचा बुरुज जो की लक्ष ठेवण्यासाठी दिसतो आपल्याला बघा. आणि इकडनं हे जंग्या फांज्या आणि इकडे नॉर्मल पठार दिसतं, तो बघूया. आणि हा दरवाजातनं आता आपण खाली उतरूया परत, एक्झॅक्ट बघूया. इथे दरवाजा दिसतो बघा.
अरे स्किल्स बोलते हैं वही भाई, स्किल्स बोलते हैं भाई। कैमरा कैमरा क्या भाई, नेचर के मजे तू ले रहा है भाई.
या दरवाज्यातनं आलो आपण. या दरवाज्यातनं आल्यानंतर आपल्याला आता दोन शिल्प दिसतात, दोन शरभाचे चित्र दिसतात बघा. म्हणजे याला वाघ दरवाजा म्हणू शकतो असं सुद्धा आपल्याला दिसतं. दोन शरभाचे चित्र दिसतात आपल्याला इथं जे वर आहेत. जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो, दिसतात का हे बघा, दोन शरभांचे चित्र आहेत.
इकडचं येईल व्यवस्थित वरती.
हे बघा, शरभाचे चित्र दिसतं आपल्याला इथं.
केवढे लोक इरिटेट होतात किती
दोन फुलं दिसतात आपल्याला दरवाजावर.
अभी कोई नहीं कर रहा तो मैं कैसे करूँ?
मामा फुलं पण आहेत तिथं बघा.
पन्नास में रेस्टोरेंट की कमी.
फायनली हा लास्ट बुरुज आहे. लास्ट बुरुजावर फक्त आपल्याला बुरुजच दिसतो, म्हणजे दरवाजाच दिसतो. दरवाजा दिसल्यानंतर आपला दरवाजा दिसतो. हा दरवाजा दिसल्यानंतर ते दोन शरभाचे चित्र तुम्हाला दाखवले. त्याच्यानंतर अशी तटबंदी दिसते, म्हणजे अवशेष नॉर्मली थोडेफार राहिले, जास्त अवशेष नाही आहेत. आणि हा सुळका दिसतो. या सुळक्यावरनं रॅपलिंग आणि हे करतात, जे रॅपलिंग वगैरे करून गिर्यारोहणासाठी जो उत्कृष्ट म्हणू शकतो ना, तो एकदम भारी पर्याय आहे आणि छान दिसतो. तर बघू शकता हा सुळका शेप म्हणजे असा दिसतो बघा. असा हात आहे ना, माझा हात आणि ह्याचा शेप सेम दिसतो. आणि याला जर लांबनं बघितलं ना त्याच प्रकार दिसतो. म्हणजे अवशेष आहेत बऱ्यापैकी. जर तुम्ही येऊ शकता, वन डेची जर ट्रिप केली तर तुम्हाला आकर्षक म्हणून तुम्ही बघू शकतात. खाली अभयारण्य सुद्धा आहे, वर गड सुद्धा आहे. म्हणजे उत्कृष्टरित्या तुमचा वन डेचा प्लॅन होऊ शकतो. एवढ्या भारी प्रकारात हा आहे गड. थोडेफार अवशेष दिसतात आपल्याला इथं. आणि या अवशेषामध्ये जेवढं होईल तेवढं एक्सप्लोर केलंय आपण. मोस्ट ऑफली जास्त काय राहिलं नाही, फक्त तटबंदी आहे. आणि या तटबंदीवरून बोरघाट जो व्यापारी मार्ग आहे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा आपला गड दिसतो.
अशा रीतीने आपण तिथं होतो, तिथून त्या दरवाज्यातनं आत आलो. आत आल्यानंतर आपल्याला टोटल पठार दिसतो. पठार दिसल्यानंतर आपल्याला ही बुरुजाची तटबंदी जी थोडीफार शिल्लक राहिलेली तेवढी दिसते. ही शिल्लक राहिलेली तटबंदी म्हणजे अशा रीतीने दिसते आपल्याला. दिसल्यानंतर हा सुळका,
इथून मारायचं, इथून इथून बंदूक घेऊन थांबायचं, इथून वर आला इथून मारायचं.
इथून एवढेच अवशेष दिसतात, नॉर्मली जास्त अवशेष नाही आहेत. फायनली मित्रांनो, आता पूर्ण गड हा एक्सप्लोअर झालेला आहे. एक्सप्लोअर झाला म्हणजे फक्त राहिला तो सुळका. सुळकावर जाता येत नाही, कारण की त्या सुळक्याला रॅपलिंग आणि क्लाइम्बिंग केल्याशिवाय जाता येत नाही, म्हणून तिथपर्यंत नाही गेलो. फक्त त्याच्या खाली जो आहे, जेवढा पॅच आहे पाण्याच्या टाक्यापर्यंत तेवढा आपण कव्हर केला आणि तेवढाच व्हिडिओ केला आणि जेवढा जेवढं होईल तेवढं तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न केला. जर फायनली तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी Rahul Vankhede तुमच्यासाठी या रविवारी जो Karnala Fort घेऊन आलो होतो त्या व्हिडिओसाठी तुम्हाला आवडेल नक्की, I hope so. तर भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट व्हिडिओ. तर चला जाऊया.